एन डी डी बी आणि एन डी एसच्या विद्यमानाने परभणी जिल्ह्यामध्ये सुरू असलेलं दूध संकलन केंद्र, त्याचं आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. ते आमच्या गमे मामाचं, रामप्रसाद गमेजी यांचं आहे. मी यांना शुभेच्छा देतो आणि आपल्यामार्फत जिल्ह्यातील तमाम शेतकरी भावांना विनंती करतो की शेतीला जोडधंदा हा दूध आहे आणि दुधामध्ये चांगल्यात चांगलं जर आपण काम केलं तर आपण इथं उभं राहू शकतो आणि शेतीला दूध व्यवसाय हा नगदी व्यवसाय म्हणून संबोधला जातो आणि या दुधामध्ये क्रांती करून आपली आर्थिक उन्नती आपण साधू शकतो. म्हणून या प्रोजेक्टमध्ये आपण सर्वांनी भाग घ्यावा आणि दूध व्यवसायामध्ये हातभार लावावा एवढी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
आज एन डी डी बी आणि एन डी एसने बऱ्याच अ, कार्यकाळानंतर आज आपल्या परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये संकलन चालू केलं आहे. त्यामध्ये प्रत्येक गावामध्ये अ, आता आपण अ, संकलन केंद्र देणार आहोत आणि अ, जिल्हा आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक शीतकरण केंद्र बसणार आहे. मला वाटतं यापुढे शेतकऱ्याला एक पारदर्शक आणि अ, स्वच्छ असं दूध संकलन केंद्र या मदर आणि एन डी डी बी अंतर्गत भेटणार आहे, यात काही शंका नाही. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अ, पूर्ण याचा लाभ घ्यावा.